विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठानच्या Lokseva English medium school and junior कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच त्यांचा शारीरिक विकास व्हावा म्हणून Lokseva English medium school sports academy, विद्यार्थ्यांमधील कलेचे सुप्त गुण ओळखून त्यांना योग्य दिशा देण्यासाठी Lokseva English medium school arts academy, तसेच शालेय विद्यार्थ्यांना सकस व पौष्टिक आहार व स्नॅक्स उपलब्ध व्हावा म्हणून Lokseva English medium school cafeteria अशा सहशालेय अकॅडमीचे उद्घाटन netaji subhashchandra bose boys military स्कूलचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य पी शोफिमॉन यांनी मान्यवरांचे स्वागत केले. तसेच लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संचालक नरहरी पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपले भविष्य घडवण्यासाठी सर्वतोपरी मदत, मार्गदर्शन व आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी netaji subhashchandra bose boys military स्कूलचे उपप्राचार्य विकास तिरखुंडे, शाळेचे प्रशासकीय अधिकारी पांडुरंग जगताप आणि अर्जुन शिंदे, समन्वयक सोमनाथ अवसर व मनीषा तिरखुंडे, कला शिक्षक अक्षय पोटे, क्रीडा शिक्षिका महिमा बामनिकोट, अकाउंटंट विजय तांबे, पालक संघाचे पूजा कटारे, राहुल दाबेराव, छाया पखले यांच्यासह सर्व खेळांचे प्रशिक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका रेश्मा मांढरे यांनी केले, तर आभार शाळेचे उपप्राचार्य सुरेश पाटील यांनी मानले.